चौधरवाडी मैदानाचा गट क्रमांक 10 सुटला. या गटामध्ये आज आपल्याला शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि चालू सीझनचा बादशाह, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पाळणारा चिमण्या हा जोड पाळताना दिसला. या गटात मित्रांनो कोणीच गाडी झुपली नव्हती, कारण ही तुफान स्पीडची गाडी आपल्या या गटात पाळताना दिसते. गाडीवरती होते चिवला ड्रायव्हर आणि खुला असा गटपास केला आहे. गाडी मित्रांनो कोणीच झोपली नव्हती या गटात आणि तुफान असा स्पीड लागला आहे. सेमीलाही गाडी चांगल्या चांगल्या नंदींना टक्कर देईल. तसेच आज ही गाडी नक्कीच गुलाल घेईल आणि एक नंबर देखील करू शकते मित्रांनो. आणि बैलगाडी क्षेत्र आहे मित्रांनो, काही सांगू नाही शकत, परंतु या गाडीला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आबांचा पाखरे आणि चिमण्या हे समीकरण खूप चांगलं जुळून येतं, त्याच्यामुळे हा मला वाटते तीनदा का चारदा हा पायरा जुळून आला आहे. गाडीवरती होते चिवला ड्रायव्हर, त्याने सुद्धा जबरदस्त अशी ड्रायव्हिंग केली आहे, त्याच्यामुळे तसा स्पीडसुद्धा मित्रांनो लागला आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच अंगापूर मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बाकासूर आपला पालताना दिसणार आहे, तर नक्की ते सुद्धा मैदान लाईव्ह बघा.
पालाला गटपता
व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पहिल्या गटात पण होते.
धन्यवाद.